चल रे, चल रे, चल रे, चल रे, चल रे, चल रे. या, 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 या.
बाबा, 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 गुरुजीने आज शाळेत पेपरचे 500 रुपये सांगितले आहे.
बापू, गुरुजीले सांग का आता सध्याचे तुम्ही देऊन द्या, मग आपल्या चांगला पीक आल्यानंतर मी तुले 500 रुपये देतो, मग ते गुरुजीले परत करून टाकजो.
हो.
ठीक आहे?
हो.
हा, जा बेटा, जेवण बिवण करून घे, जा.
ए गणपत, गणपत रे, ए गणपत, ए गणपत, कुठे लपलाय लेका? निघ बाहेर. गणपत, गणपत, अबे तुझा बाप कुठे आहे रे?
नाही आहे ते घरी.
हा?
नाही आहे घरी.
कुठे गेला तर?
माहिती.
अबे हा इकडे लपलाय. चाल लेका, चाल इकडे बाहेर होय.
नाही जी, आजी.
चाल चाल.
सावकार, सावकार, नाही जी.
5 वर्षापासून लेका तुनं माझ्याकडून पैसे, हा, 5 वर्षापासून पैसे घेतला आणि केव्हा देशील रे?
नाही जी.
लेका, पैसे तर दिलाच नाही. उभा होय. आणि व्याज बी नाही दिला. किती पैसे झाले असते रे?
देतो, देतो जी, तुमचे पैसे देतो जी. आजी, 4 वर्षापासून पावसाची का गत आहे तुम्हाला माहित आहे.
हे मले नाही माहित.
आजी, देतो जी तुमचे पैसे या वर्षाचे चान्स.
देतो देतो नाही, मले 2 दिवसात पैसे पाहिजे, नाही तर तुले घरी का गावात बी नाही राहू देणार मी.
देतो, देतो जी, देतो जी, सावकार, देतो जी तुमचे पैसे.
उद्याच पाहिजे मले पैसे माये.
देतो जी, देतो जी, मारू नका जी सर, मारू नका जी, मारू नका, देतो जी. या पावसामुळं सर्व दुष्काळामध्ये आलेला पीक करपला जी, खावाले काही नाही आहे जी.
अबे ते मले नाही माहित.
मग साहेब, तो लेकरं
नाही तर का खादा नाही का पैशाची?
कपडे लत्तेच्या काय जी. सावकार, तुमचं काही चुकलं नाही सावकार. आणि माझं बी का चुकलं? अहो, रात्र दिवसांरात्र शेतामध्ये कष्ट करून पेरणी केली, सर्व केलं आणि उभ्या पीक या दुष्काळाच्या मुळं करप. काय करू, काय करू, माझं काय चुकलं? त्या पाऊस जर आला असता तर सर्वांचे पैसे दिले असते, मुलाबाळाचा लेकराचं शिक्षण केलं असता, सर्व बरोबर आहे. पण हा पाऊस आला नाही आणि मला सर्वांच्या समोर सावकाराच्या कर्ज, बँकेचा कर्ज कसा फेडू, कसा फेडू? आता ठरलंय, ठरलंय, काय करायचं ठरलंय, एकदाच ठरलंय.
गुरुजीनं आज शाळेत पेपरचे 500 रुपये सांगितले आहे.
ते लेका पैसे तर देणार नाही. पाहिजे मला पैसे पाहिजे. लेका पैसे तर देणार नाही. पाहिजे मला पैसे पाहिजे, मला पैसे पाहिजे.
अरे थांब, ए गणपत, थांब थांब, अरे असं नको करू, थांब थांब, येड्या पागल झाला का? थांब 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 थांब. अरे आत्महत्या केल्यानं कोणाचं भलं झालंय? हा, काही पोरा लेकरांचा काही विचार विचार आहे का नाही? आणि आत्महत्या काय तुझ्या समस्येचं समाधान आहे का? का करू? चल तुला दाखवतो काय करायचं ते, चल. हे पहा माझं शेत आणि हे पहा बोरवेल. मी आताच पावसाळ्याचं धान कापलं आणि आता ह्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा धानाची लावणी केली आहे. ये इकडे अजून. तुला असं वाटतंय का आत्महत्या म्हणजे सर्व समस्येचं समाधान आहे? हे पहा माझं गव्हाचं शेत. शासनाकडून पैसा घेऊन मी हे जलसिंचन व्यवस्था इथे तयार केली. शासन आपल्या सर्वांना आपलं शेत चांगलं पिकावं म्हणून खूप सर्वोपरी मदत करत असते, पण आपण एवढे मूर्ख आहोत का आपण त्याचा उपयोग करत नाही. चल हे आणखी दाखवतो तुला. शेततळा, या शेतातलं, या शेततळ्यातलं पाणी मी वर्षभर वापरलं आणि चांगली शेती फुलवली. पाऊस नाही पडणे हे काही समस्या नाही आहे, त्याच्यावर आपल्याला समाधान शोधता आलं पाहिजे. शासनाने आपल्याला खूप काही योजना आपल्यासाठी तयार केलेल्या आहेत आणि त्या योजनांचा वापर करून आपण आपली शेती चांगली फुलवू शकतो. सर्वांसाठी ज्या काही योजना तयार केल्या आहेत त्या योजनांचा लाभ घे आणि आपली शेती चांगली फुलव आणि अभिमानाने जग.